प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. प्रिय क्रांती मित्र हो, मी भीमपॅन्थर राजेश गवळी आपले सर्वांचे आपल्या हक्काच्या भीम पॅन्थर या क्रांती वाहिनीवर मनपूर्वक स्वागत करतो. आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, आज आपण मुंबईतील दादरमधील अशा महामंगल भूमीत आपण आलेलो आहोत की ज्या महामंगल भूमीमध्ये तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महान संस्थापक, विश्ववंदनीय विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे ह्या भूमीला पदस्पर्श झालेला आहे.
ईश्वर.
बाबासाहेब या महामंगल वास्तूमध्ये राहिलेले आहेत. त्यांचे प्रेस, बाबासाहेबांनी जे प्रिंटिंग प्रेस बाबासाहेबांचं आहे ते ह्याच वास्तूमध्ये आहे. आणि ह्या वास्तूमध्ये आज आपण आलोय बाबासाहेबांच्या नातवांकडे, म्हणजे सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेबांकडे. आज आपल्यासमोर आनंदराज साहेब आहेत. अर्थात आनंदराज साहेबांना ज्या विषयावरती आपण त्यांच्याशी मनोगत घेणार आहोत तो विषय अर्थात आज संपूर्ण महाराष्ट्राचा केंद्रबिंदू बनलेला, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक मैलाचा दगड ठरू पाहणारा आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सत्ता परिवर्तन घडू पाहणारा आणि प्रत्येक व्यक्तीला, आंबेडकरवादी व्यक्तीला सत्ताधारी बनवण्याच्या प्रक्रियेमधला एक महत्त्वाचा जो केंद्र बनलेला आहे, त्या केंद्रबिंदूबद्दलच आज आपण साहेबांना विचारणार आहोत, त्यांना बोलते करणार आहोत. सर
पहिल्यांदा आपल्या सर्व जे व्ह्युअर्स आहेत त्यांना क्रांतिकारी जय भीम. आपण सर्वजण आज हे जे भीम आर्मी चॅनल पाहतात, खरं म्हणजे या भीम आर्मी चॅनलचे आमचे मित्र गवळी यांना मी धन्यवाद देतो. अत्यंत चांगल्या पद्धतीनं आंबेडकरी जनतेला जागृत करण्याचं काम त्यांच्या चॅनलतर्फे होत आहे आणि लोकांनी थोडं त्यांना जास्तीत जास्त पाठिंबा द्यावा ही माझी सर्व आंबेडकरी जनतेला विनंती आहे.
धन्यवाद सर. आपल्या ह्या पाठबळामुळं, आपल्या ह्या शुभ आशीर्वादामुळं आम्हाला लढण्याचं एक बळ मिळते. सरांनी मी सरांना बोलतं करण्याआधी त्यांना एक प्रश्न विचारू इच्छितो की सर, आपण जो रिपब्लिकन सेना आणि शिवसेना असा एक राजकीय प्रयोग आपण केलेला आहे, त्याच्या अर्थातच महाराष्ट्रातील आंबेडकरी जनतेनं, पुरोगामी जनतेनं, बहुजन जनतेनं मनपूर्वक स्वागत केलेलं आहे. तर ह्या भूमी, ह्या जी नवीन राजकीय युती आपण केलेली आहे त्या युतीचे दूरगामी परिणाम आपण कसे पाहता?
युती ही कार्यकर्त्यांसाठी केलेली आहे. आज लोकसभा विधानसभेचं इलेक्शन संपलेलं आहे आणि आता जी इलेक्शन्स आहेत ते स्थानिक स्वराज्य संस्थांची होणार आहे, ज्याच्यामध्ये आपले कार्यकर्ते आज कुठेही दिसत नाहीत. आमदार खासदार तर नाहीत, परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कुठे झेडपी पंचायत समिती सुद्धा दिसत नाही. खरं दुर्दैव आहे. आज अनेक छोट्या छोट्या जाती जमातीची मंडळी अनेक मोठ्या मोठ्या पदावरती बसलेली आहेत आणि आंबेडकरी जो खऱ्या अर्थानं लोकशाहीचा भार आपल्या खांद्यावर घेऊन वाहतो असा आंबेडकरी कार्यकर्ता या सत्तेच्या परिघाबाहेर आहे आणि त्याला सत्तेमध्ये कुठेतरी वाटा मिळाला पाहिजे ही आमच्या रिपब्लिकन सेनेची भूमिका आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आता लोकसभा आणि विधानसभेचं इलेक्शन संपल्यानंतर या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये या कार्यकर्त्याला स्वतःच्या पायावर उभं करायचं, त्याला इलेक्शनमध्ये त्याला निवडून आणण्याचं, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आज ही युती करण्यात आलेली आहे. आणि ही युती तत्वाची नाही आहे, तर ही युती फक्त तडजोडीची युती म्हणता येते, कारण याच्यामध्ये त्यांची तत्व त्यांच्या पक्षाकडे राहते आणि आपली बाबासाहेबांचे विचार आपल्याकडे असतात. आणि हे फक्त राजकारणामध्ये देवाणघेवाण म्हणतात की त्यांच्या मताची आपल्याला आणि आपली मतं त्यांना, अशा पद्धतीची देवाणघेवाण आहे. तेवढंच या युतीबद्दल आपल्याला सांगता येईल. आणि त्यामुळं काही लोक या युतीमुळं अनेक प्रकारचे म्हणजे वेगवेगळे अर्थ लावण्याचा प्रयत्न करतात किंवा या युतीमुळं रिपब्लिकन सेनेला बदनाम करण्याचा प्रयत्न करतात. तो धडधाड खोटा आहे. हे फक्त तात्पुरतं इलेक्शनमध्ये असणाऱ्या युत्या असतात. या युत्या आघाड्या इलेक्शन पुरत्या असतात आणि इलेक्शन नंतर संपतात. आणि त्यामुळं आंबेडकर जनतेला मी सांगतो की आपण सर्वांनी या युतीकडे युती म्हणून पाहावं. उगाचच काही लोक कीस काढतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
आनंदराज सरांनी या ठिकाणी प्रामाणिकपणे सांगितलेलं आहे की ही वैचारिक म्हणा किंवा तर युती नाही आहे, तर ही केवळ आणि केवळ राजकीय युती आहे. त्यामुळे कार्यकर्त्याला सक्षम करणं हे माझं प्राथमिक ध्येय असल्यामुळं मी ही युती केलेली आहे. युतीचं लोकांनी देखील सकारात्मक पद्धतीने जे स्वागत केलं आहे त्याबद्दल त्यांनी धन्यवाद मानलेले आहे. मी सरांना एक विचारू इच्छितो की सर, आपला एक नेहमीचा नारा राहिलेला आहे, तुम्ही मला साथ द्या, तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. ती ह्या युतीच्या माध्यमातून कार्यकर्ता सत्ताधारी कसा बनेल, काय आपल्याकडे कोणते तशी काय योजना आहे?
बघा, आतापर्यंत आम्ही जे काही कार्यक्रम घेतले रिपब्लिकन सेनेच्या वतीनं, आम्ही इंदू मिलचा प्रश्न हातात घेतला.
आम्ही लोकांनी <clears throat> जेव्हा <clears throat> सरकारची साडेबारा एकर जमीन, जिची आजची किंमत कमीत कमी दहा हजार कोटीच्या वरती आहे, जेव्हा आम्ही असं रिपब्लिकन सेनेने सांगितलं की आम्ही सरकारची जमीन घेणार आणि बाबासाहेब स्मारक करणार, तेव्हा लोकांना म्हणजे काही जण तर हसले की काय बोलतायत. परंतु त्यानंतर आपण पाहिलं असेल हिंदू मिलची जमीन आम्ही ताब्यात घेतली. जवळजवळ ती जमीन आम्ही आमच्याकडे पंचवीस दिवस ताब्यात ठेवली. त्यावेळेस त्या हिंदू मिलचे लोक म्हणजे जे काही हे होते नॅशनल टेक्स्टाईल, त्याने आमच्यावर हायकोर्टात केस टाकली आणि दाऊद नावाचे जज होते, ते म्हणाले आज ह्याने हिंदू मिल घेतली, उद्या हे मंत्रालय घेतील, तुम्ही पोलीस डिपार्टमेंट करता काय, यांच्यावर देशद्रोह टाका आणि यांच्यावरती केसेस करा. परंतु आम्ही हललो नाही, आम्ही घाबरलो नाही. आंबेडकरी समाज आमच्या मागे होता आणि त्यामुळं शेवटी एकतीस डिसेंबर त्यावेळेस दोन हजार अकरा रोजी त्यावेळचे तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंगांनी आम्हा लोकांना दिल्लीत बोलवलं आणि त्यांनी घोषणा केली की आम्ही ही बाबासाहेब आंबेडकर स्मारकाला जमीन देतो. म्हणजे जर आपण ठरवलं तर आपण करू शकतो. आज बाबासाहेब आंबेडकरांचा आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक तिथे होत आहे. खरं म्हणजे अत्यंत मोठं भव्य दिव्य स्मारक तिथे चालू आहे आणि काही म्हणजे एक दोन वर्षामध्ये ते म्हणजे न भूतो न भविष्यती अशा पद्धतीचे बाबासाहेब आंबेडकर स्मारक तिथे होणार आहे. तर त्या अनेक इतर आम्ही म्हणजे रिपब्लिकन सेनेतर्फे अशा गोष्टी केल्या की ज्या अनाकलनीय आहेत, लोकांना त्याच्याबद्दल विश्वास नव्हता. आज सुद्धा लोकांना या युतीमधून कार्यकर्त्याला सत्ता मिळेल की नाही याबद्दल शंका काही जण घेत आहेत. मी त्यांना सांगतो फक्त विश्वास ठेवा. प्रत्येक गोष्ट जर आपण प्रामाणिकपणे आणि विश्वासाने केली की मला हे मिळवायचं आहे तर काही अशक्य नाही. बाबासाहेबांनी जर विचार केला असता की मी रस्ता म्हणजे शाळेमध्ये बाहेर बसलेलो आहे, मी कसं संविधान लिहिल, तर बाबासाहेबांनी मेहनत केली आणि आज जगामध्ये सर्वात विद्वान जर युगपुरुष कोण असेल तर डॉक्टर बाबासाहेब. त्या पद्धतीने आपल्या समाजाने सुद्धा प्रत्येक गोष्ट स्वतःच्या कष्टाने, मेहनतीनं आणि पूर्ण विश्वासाने जर केली तर तुम्हाला तुम्ही पाहिलेलं स्वप्न साध्य होऊ शकतं. आणि त्यामुळं आज आम्ही ही जे सत्तेचं स्वप्न या आंबेडकर जनतेला दिलेलं आहे. आणि माझं नेहमीचं भा भाष्य आहे की आम्ही तुम्ही मला साथ द्या, मी तुम्हाला सत्ता देतो. आज त्या पद्धतीने आम्ही सत्ता आंबेडकरी समाज द्यायला तयार झालेलो आहे. फक्त समाजाने आम्हाला साथ द्यावी ही माझी समाजाला विनंती आहे.
मित्रांनो, आपणा सगळ्यांना माहीत आहे की भारतामधील सगळ्यात मोठं जे आंतरराष्ट्रीय स्मारक उभं राहू पाहतंय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, त्या इंदू मिलमधील त्या आंदोलनाचे प्रणेते आणि त्या स्मारकाचे प्रणेते आनंदराज साहेबांनी जे आंदोलन उभं केलं होतं त्याची दखल संपूर्ण भारतातील बहुजन वर्गाने घेतली, आंबेडकरवाद्यांनी घेतली आणि इतकंच नव्हे तर या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी, तत्कालीन प्रधानमंत्र्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांनी ती दखल घेऊन ते इंदू मिलची जागा स्मारकाला स्मारकासाठी उपलब्ध करून दिली. या पार्श्वभूमीवर मी सर सेनानी आनंदराज साहेबांना एक विचारू इच्छितो की सर, आज रिपब्लिकन सेना ही महाराष्ट्रातली एक दखलपात्र संघटना आहे, प्रबळ अशी ती संघटना झालेली, तरुणांची विशेषतः तरुणांचा ओघ या संघटनेकडे वळतोय, तर ह्या तरुणांना, ह्या कार्यकर्त्यांना, बहुजन वर्गाला रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून आपण काय कार्यक्रम देऊ इच्छित आहे?
आजची परिस्थिती अशी आहे की या महाराष्ट्रामध्ये खास करून जी काही बऱ्याच वर्षापासून संपूर्ण म्हणजे सरकारी नोकऱ्या वगैरे सर्व थांबलेल्या आहेत. कुठेही आपण पाहिलं असेल की आठ दहा वर्षामध्ये एकही जॉब सरकारने दिलेले नाहीत आणि जे काही जॉब्स आहेत ते आता जे रिटायर्ड माणसं होतात त्यांच्या जागी कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम आणली जाते, महानगरपालिकांमधून कॉन्ट्रॅक्ट सिस्टीम येते. या सर्वांविरुद्ध आपल्याला आंदोलन करावं लागेल आणि त्याचबरोबर आपल्या लोकांची मानसिकतासुद्धा आरक्षण आहे, त्यामुळे नोकऱ्या घ्या मिळवायच्या कुठच्याही क्षेत्रामध्ये, मग ते क्लास थ्री क्लास फोर कुठेही लोक घेतात, त्यापेक्षा आपण सुद्धा दुसऱ्या नोकऱ्या देणारी समाज व्हावं आणि या दृष्टिकोनातून खास करून एक वेगळ्या प्रकारचा विचार या समाजामध्ये रुजवायचा आहे. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की समाजामध्ये कुठल्याही प्रकारचे आपल्याकडे बँका नाहीत किंवा पतपेढ्या नाहीत की त्याच्या थ्रू आपण आपल्या समाजातल्या मुलांना मदत करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं करू शकतो. तर त्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न असा आहे की आम की या समाजाला आर्थिकदृष्ट्या संपन्न करणं आणि त्याचाच एक भाग म्हणून ही राजकीय युती आहे की तो समाजातले काही घटक या राजकीय युतीमुळे आर्थिकदृष्ट्या प्रबळ होतील, आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, ही आमची अपेक्षा आहे.
सरांनी या ठिकाणी अत्यंत मनमोकळे असं आपलं
मत
मनोगत व्यक्त केलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आज सरांच्या रिपब्लिकन सेनेकडे हजारो शेकडो कार्यकर्त्यांचा रोजच्या रोज प्रवेश होत आहे. अर्थात तो व्यक्तिगत प्रवेश होत होता, पण ह्या वेळेला पहिल्यांदा ह्या वास्तूमध्ये अशी एक ऐतिहासिक घटना घडलेली आहे की भीम आर्मी संविधान रक्षक दलाच्या रूपानं एक संपूर्ण संघटन आज रिपब्लिकन सेनेबरोबर जोडू पाहते, संघटनेबरोबर येऊ पाहते आणि ह्या पार्श्वभूमीवर भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे प्रमुख सन्माननीय प्रफुल्ल भाऊ शेंडे यांनी रिपब्लिकन सेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. त्या संदर्भात रिपब्लिकन सेना आणि भीम आर्मी संविधान रक्षक दल हे भविष्यात एकत्रित काम करणार आहे.
कुठे? अच्छा, मांजराचं
त्याची संयुक्त पत्रकार परिषद नागपूरच्या दीक्षाभूमीवर होणारच आहे.
कोण कोण बोलता साहेब?
त्या पार्श्वभूमीवर या सगळ्या घटनांकडं आज महाराष्ट्रातली जनता एक सकारात्मक दृष्टीनं पाहते.
बरं,
भीम आर्मी संविधान रक्षक दल हे महाराष्ट्रातलं एक आक्रमक चेहरा, आक्रमक दल म्हणून ओळखल्या जाते.
आहेत ते. हो, ठीक आहे, बोलू ना.
प्रत्येक बाबींवरती, सामाजिक, राजकीय भूमिकेवरती
हो, चालेल. पण तिथे पण तिथे वेगळं आहे का? होऊ शकतं,
सा संविधान रक्षक दल आपली भूमिका ठेवत आलेले, लढत आलेलं आहे, कार्यकर्त्यांना कार्यक्रम देत आलेला आहे.
होऊ शकतं, ते बसू शकते तेवढं चर्चा करू.
त्या त्याच धर्तीवर रिपब्लिकन सेना देखील ही तरुणांची, विशेषतः युवा वर्गाची, विद्यार्थी वर्गांची एक आक्रमक संघटना म्हणून ओळखल्या जाते.
हो, ठीक आहे, चालेल.
स्वतः आनंदराज साहेब आंबेडकर एक आक्रमक चेहरा या संघटनेला लाभलेला आहे.
ओके, असेल तर ओके.
अर्थात त्यांनी प्रफुल्ल भाऊ शेंडे यांना जी विदर्भ प्रदेश अध्यक्ष, म्हणजे ज्याला आपण दीक्षाभूमी राज्य म्हणतो, त्या दीक्षाभूमी राज्याचे विदर्भाचे प्रदेश अध्यक्षपदाची त्यांना जी जबाबदारी दिलेली आहे त्याबद्दल आपण प्रफुल्ल भाऊ शेंडे यांच्याकडून आणि संविधान रक्षक दल भीम आर्मीकडून काय अपेक्षा व्यक्त करताय?
हो हो चालेल. प्रफुल्ल भाऊ शेट्टी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने, एक तर त्यांची विचारांची क्लॅरिटी आहे, त्यांना कुठं जायचं आहे हे त्यांना माहिती आहे. कारण बऱ्याच वेळेला माणसाला कुठं जायचं असतं हे माहीत नसल्यामुळे तो कुठेही इकडे तिकडे भटकत असतो. पण त्यांना एक्झॅक्टली ते त्यांचा एम माहिती आहे, गोल्स माहिती आहेत. आणि असा माणूस आज आंबेडकरी चळवळीमध्ये आम्हाला रिपब्लिकन सेनेत मिळाला हे मला मोठं म्हणजे भूषण वाटतं आहे. आणि त्यामुळे त्यांना विदर्भ प्रदेशचा अध्यक्ष म्हणून बनवलं. आणि तर अपेक्षा आहे की विदर्भामध्ये आंबेडकरी समाज प्रचंड मोठा आहे आणि त्या आंबेडकरी समाजाला ते एकत्र आणतील, एक दिलाने एक विचारानं घेऊन जातील. आणि त्यामुळं विदर्भामध्ये जी आंबेडकर चळवळी एक प्रकारे पूर्वीच्या काळामध्ये प्रखरता होती, बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे असतील आणि त्या त्याच्यापासून अनेक चांगले नेते तिथे होऊन गेलेले आहेत. आणि बाबा आपण जे जयभीम बोलतो ते जयभीमची जी नारा दिला तो नारासुद्धा विदर्भातून झालेला आहे. त्यामुळं त्या विदर्भ हा आंबेडकर चळवळीचा बेस आहे असं मी समजतो. आणि तो बेस मजबूत करण्यासाठी तेवढाच मजबूत माणूस पाहिजे. आणि म्हणून आज प्रफुल्ल भाऊ शेंडेंना आम्ही ती जबाबदारी दिलेली आहे. मला पूर्ण खात्री आहे की ते त्याने पूर्वीसुद्धा भीम आर्मीची जबाबदारी अत्यंत योग्य पद्धतीने त्याने म्हणजे त्यांच्या कर्तृत्वाने करून दाखवलेला आहे. आणि रिपब्लिकन सेनेला सुद्धा ते नक्कीच न्याय देतील आणि आंबेडकर चळवळीला विदर्भामध्ये गतिमान करण्याचं अत्यंत महत्त्वाचं जे काम त्यांना मी सोपवलं आहे ते करून दाखवल्याशिवाय राहणार नाही, तसं मला पूर्ण खात्री आहे. आणि त्यासाठी म्हणून त्यांना ही जबाबदारी दिली. मी त्यांच्या या कामाला म्हणजे पुढील त्यांच्या या कामासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि ते ताबडतोब कामाला सुरुवात करतील अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.
या ठिकाणी सरसेनानी आनंदराज साहेबांनी भीम आर्मी संविधान रक्षक दल प्रमुख प्रफुल्लभाऊ शेंडे यांना विदर्भ प्रदेश अध्यक्षपदाची जबाबदारी देताना त्यांच्यावर जो विश्वास दाखवला त्याबद्दल निश्चितच संविधान रक्षक दल त्यांना त्यांच्या अभिकृत राहणार आहे. ह्या पार्श्वभूमीवर महानगरपालिकेच्या निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आलेल्या आहेत. सर, तुम्ही ह्या स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एक शेवटचा संदेश आपल्या समाजाला काय देऊ पाहताय, बहुजनांना काय देऊ पाहताय?
की लोकांना सांगू इच्छितो की आज ही शेवटची सुवर्ण संधी आहे. काही इलेक्शन लढवणं आता दु सामान्य माणसाच्या दुरापास्त होत आहे. अशा वेळा रिपब्लिकन सेनेतर्फे आम्ही आपल्या प्रामाणिक कार्यकर्त्याला, आंबेडकर चळवळीशी जो प्रामाणिक आहे, आंबेडकर चळवळीचा म्हणजे विचार घेऊन जाणारा बाबासाहेबांचा जो कार्यकर्ता आहे, त्याला या सत्तेमध्ये जाण्याची एक किल्ली देत आहोत. त्याचा त्यांनी योग्य पद्धतीने वापर करावा आणि खऱ्या अर्थानं सत्तेची दारं स्वतःसाठी उघडी करावी अशी माझी आंबेडकर चळवळीतल्या कार्यकर्त्यांना विनंती आहे. प्रामाणिकपणे आजपासून कामाला लागा. तुम्ही तुमची इमेज निर्माण करा जिथे उभं राहणार तिथे, आणि स्वतःला म्हणजे या लोकशाहीमध्ये आपण सुद्धा आजपर्यंत दुर्दैवानं ज्या बापानं आपल्या संविधान दिलं त्याच बापाची पोरं ज्या संविधानानं सरकार घडतं त्याच्या दूर दूर कुठेही नाही. हे कुठेतरी चित्र बदलायचं आहे आणि त्यासाठी आपण सर्वांनी कामाला एक दिलानं एक विचारानं लागूया, एवढंच मी या कार्यकर्ता सांगेन. धन्यवाद.
ज्या बाबासाहेबांनी या देशाला संविधान दिला आणि सर्वांना सत्तेमध्ये समान संधी दिली, त्या बाबासाहेबांच्या लेकरांना सत्तेपासून वर्षानुवर्ष दूर लोटण्यात आलं. त्यामुळे तुम्ही घाबरू नका, भिवू नका, मी तुमच्या सोबत आहे. मी तुम्हाला तुम्हाला सत्तेची चावी तुमच्या हातामध्ये देतोय. सत्तेचं दार आता तुम्ही ओपन करा, बिनधास्तपणे हा आतमध्ये घुसा. हा संदेश आनंदराज साहेबांनी संपूर्ण बहुजन वर्गाला दिलेला आहे. मित्रांनो, आज आपण तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्वरत्न विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महामंगल वास्तव्यानं पुनीत झालेल्या या महामंगल वास्तूमध्ये अनेक ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार बनलेलो आहोत. त्यापैकी एक ऐतिहासिक क्षण भीम आर्मी संविधान रक्षक दल हा संपूर्ण ताकदीनिशी महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन सेनेसोबत जोडला गेलेला आहे. रिपब्लिकन सेनेचं कार्य राजकीय विंग म्हणून भीम आर्मी संविधान रक्षक दलानं स्वीकारलेलं आहे आणि याचे निश्चितच सकारात्मक पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, सामाजिक जीवनामध्ये पडल्याशिवाय राहणार नाही. ह्या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आपण या ठिकाणी उपस्थित असणारा प्रत्येक कार्यकर्ता आहे. विशेषतः शिक्षण क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे आमचे सन्मित्र सुनीलजी वाकेकर सर या ठिकाणी यांनी हा योग सगळा घडवून आणला. आमचे प्रदेशाध्यक्ष पहिलवान उत्तरेश्वर उत्तरेश्वरजी कांबळे असतील, मराठवाडा प्रदेशाध्यक्ष आमचे कसरभाऊ गोडबोले असतील, आमचे प्रदेश संघटक रणजित माने असतील, आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सन्माननीय भूषण भाऊ देवगडे असतील आणि हे आमचे विदर्भ भीम आर्मी संविधान रक्षक दलाचे विदर्भ राज्य प्रमुख म्हणजे दीक्षाभूमी राज्य प्रमुख सन्माननीय आशिष भाऊ सोनटक्के असतील, हे सर्व या ठिकाणी साक्षीदार आहे. आणि दुग्ध शर्करा योगा योग म्हणजे संयोग म्हणजे या ठिकाणी साक्षात बाबासाहेबांचे पणतू सन्माननीय अमोल साहेब या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये हा सगळा योग घडून आला, त्याबद्दल निश्चितच आम्ही साहेबांचे देखील या ठिकाणी आभार मानतो. प्रफुल्ल भाऊ शेंडे, मी प्रफुल्ल भाऊंना एक फक्त त्यांची प्रतिक्रिया विचारतो की सर, आपण या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष विदर्भ प्रदेशाध्यक्ष म्हणून जबाबदारी स्वीकारताना आणि आणि ते पण साक्षात बाबासाहेबांच्या नातवाच्या हाताने आपण ती जबाबदारी स्वीकारताना आपल्याला काय भावना आपल्या दाटून आल्या?
त्याची जरूर जरूर.
मी प्रफुल्ल शेंडे, भीम आर्मी संविधान रक्षक दल संस्थापक अध्यक्ष या नात्याने एक सामाजिक जबाबदारी घेऊन एक मागील पाच वर्षापासून जे नेत होतो, आज त्याला राजकीय स्वरूपात पूर्ण विराम लागलेला आहे. मी आज मान्यवर आनंदराजे आंबेडकर दादर येथे आंबेडकर भवन येथे रिपब्लिकन सेनेचं विदर्भ पद अध्यक्षपद मी घेऊन ती जबाबदारी फार राजकीय भूमिकेतून आणि आपल्या संघटनात्मक धोरणात्मक या नात्याने प्रत्येक कार्यकर्त्याला रोजगार कसे मिळेल, तो सक्षम आपल्या पायावर आणि आपल्या सन्मानाने आपला कसा चळवळीशी तो आणि आंबेडकर राईटशी कसा तो जुळलेला राहील या भूमिकेतून आज मला माझ्या माझ्या जीवनातलं जे महत्त्वाचं राजकीय डिसिजन आहे ते आज मला इथे पूर्ण झालेलं दिसतं. आणि माझ्यासोबत संपूर्ण जो माझा समाज आहे आणि माझ्यासोबत जे सहकारी आतापर्यंत माझ्यासोबत जे काम करत होते खांद्याला खांदा लावून, त्यांना सगळ्यांना योग्य दिशा, जे साहेबांचं जे धोरण आहे की प्रत्येक व्यक्तीला त्यांनी ते एक राजकीय भूमिकेतून आज युती करून किंवा पुढची पायरी चढून ते प्रत्येकाला एक किल्ली देत आहे राजकीय आशा आकांक्षा आणि तिथे आपली भूमिका किंवा तिथे लोकप्रतिनिधित्व निभवण्याची जी कलात्मक आणि त्यांना जो हे देत आहे, एक स्टेज देत आहे, तेच ध्येय घेऊन तेच विचार घेऊन मी पण आतापर्यंत जे माझे सहकारी होते आणि माझा जो समाजातले आणि माझे जे परिचित होते आणि जे माझ्याशी जुळलेले लोक होते त्या स त्या त्या साहेबांच्या धोरणावरच मी सुद्धा त्याच भूमिकेतून पुढे काम करण्यास सुरुवात केलेली आहे या क्षणापासून आणि पुढे आयुष्यभर मी त्याच रिपब्लिकन सेनेसोबतच राहील एवढंच मी सांगतो.
या ठिकाणी सर सेनानी आनंदराज साहेबांनी जी जबाबदारी दिली ते अतिशय निष्ठेनं मी पार पाडेल आणि रिपब्लिकन सेना विदर्भात फुलवेल, बहरेल हा आशावाद या ठिकाणी, आणि आशावाद नव्हे तर ते भीमवचन या ठिकाणी प्रफुल्लभाऊ शेंडे यांनी दिलेलं आहे. मी सरांची फक्त शेवटच्या शब्दांमध्ये रजा घेऊ इच्छितो की सर, या ठिकाणी आमच्या BHIM PANTHER या क्रांती वाहिनीच्या दर्शकांना आपण काय संदेश द्याल?
मी लोकांना एवढं सांगेन की आज या इथे जी काही आमची चर्चा झाली अत्यंत सकारात्मक आहे, जनतेमध्ये अत्यंत सकारात्मक एकंदरीत पॉझिटिव्हिटी आलेली आहे आणि आपण सुद्धा सत्तेत जाऊ शकतो हा एक आत्मभान लोकांना आलेला आहे. त्यामुळे माझं सर्वांना विनंती आहे, तुमच्या सर्व दर्शकांना, की आपण जेवढं आजच्या हे मुलाखत असेल किंवा आपण जे कोणी राजकारणामध्ये आहेत त्या सर्वांनी एकत्र येऊन एक दिलाने एक विचाराने काम करूया, जेणेकरून बाबासाहेबचे लेकरं सत्तेमध्ये जातील हा विचार मनामध्ये ठेवूया. एवढंच मी आपल्या चॅनलच्या वतीने सांगतो. परत एकदा या चा चॅनलला धन्यवाद आणि आपलं का कार्य असंच उत्तमोत्तम प्रगती पथावर जावं ही सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर, आपण वेळात वेळ काढून आणि विशेषतः सरांची आज प्रकृती ठीक नसतानाही सरांनी केवळ आणि केवळ कार्यकर्त्यांच्या प्रेमापोटी आपला अमू अमूल्य असा वेळ दिला, त्याबद्दल मी सरांचे मनपूर्वक आभार मानतो आणि आपणा सर्वांना एक नम्र आवाहन करतो की प्रिय मित्रांनो, नफरतखोर शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी आम्हाला शक्ती द्या, ऊर्जा द्या, बळ द्या. त्यासाठी चॅनलला जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.